आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
मंचर पोलीस स्टेशन हद्दीत स्टेट बँक एटीएममध्ये एका व्यक्तीला हातचलाखी करून तुम्ही एटीएमची अदलाबदल करून 1,17,000 रुपयाला लुटण्याचा प्रकार घडलेला आहे. प्रकाश दत्तात्रय थोरात, वयवर्ष 58, धंदा नोकरी, राहणार महाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, मोबाईल नंबर 9665367366 यांनी आरोपी अनोळखी इसम, नाव व पत्ता माहीत नाही, याच्या विरुद्ध तक्रार नोंदवली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार व तक्रारीनुसार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील SBI ATM machine या ठिकाणी दिनांक 8 मार्च 2025 रोजी गुन्ह्याची अधिक माहिती 9 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 2:15 वाजेच्या सुमारास मी मौजे मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील SBI ATM मशीनमध्ये पैसे काढण्याकरता गेलो. तिथं मी 9,000 रुपये काढले. त्यानंतर मी काढलेले पैसे हे खिशातील पाकिटमध्ये ठेवल्यानंतर तिथे एक अनोळखी इसम, नाव व पत्ता माहीत नाही, त्यानं मला सांगितले की तुम्ही पैसे काढले त्याची पावती का काढली नाही? तेव्हा मी त्याला मला पावतीची गरज नाही असं सांगितलं. तेव्हा त्या इसमानं मला थांबा, मी तुम्हाला पावती काढून देतो. तेव्हा मी स्वतः ATM मशीनमध्ये कार्ड टाकून पावती काढली व मी माझे ATM card मशीनमधून घेत असताना शेजारील अनोळखी इस्मानं हात चलाकीनं माझे ATM card काढून त्याच्याकडे घेऊन त्याचे ATM card माझ्याकडे देऊन माझी फसवणूक करून वेळोवेळी माझ्या बँक खात्यावरून एकूण 1,17,000 रुपये काढून माझी आर्थिक फसवणूक केली आहे. म्हणून माझी त्या अनोळखी इस्माविरुद्ध कायदेशीर तक्रार आहे वगैरे मजकुराच्या फिर्यादीवरून दाखल अंमलदार पोलीस नाईक मोरे, मंचर पोलीस स्टेशन यांनी गुन्हा दाखल केलाय. अंमलदार पोलीस हवालदार लोखंडे व मंचर पोलीस स्टेशन हे तपास करत आहेत. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज, मंचर, आंबेगाव, पुणे.